नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर तुमच्या शेतामध्ये तुम्ही कापूस लावलेला असेल आणि तो तुम्हाला विकण्यासाठी सी सी आयकडे जी नोंदणी असते ती दरवर्षी जी ज्यावेळेस तुम्ही कापूस विकता त्याच वेळेस करावं लागते. पण यावर्षी सी सी आयने जी नोंदणी आहे ती आता आतापासूनच जी आहे ती चालू केलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस कापूस सी सी आयकडून खरेदी केला जातो त्यावेळेस गर्दी होऊ नये या अनुषंगाने सी सी आयकडून जे एक ॲप्लिकेशन आहे किंवा जी नोंदणी आहे ती आतापासूनच जी आहे ती चालू झालेली आहे. तर हीच नोंदणी कशी करायची, यासाठी ॲप कोणते डाउनलोड करायचे आणि कागदपत्र काय लागतील ही माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये येथे सविस्तरपणे पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग कुठलाही विलंब न करता आपण लाईव्ह जो व्हिडिओ आहे तो चालू करूया. तर तुम्हाला ते ॲप ओपन केल्यानंतर या प्रकारे दिसेल किसान कपास किसान. तर तुम्हाला सर्वात पहिले तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाका आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनवर क्लिक करा. त्यानंतर एक नंबरला तुम्हाला रजिस्टर फार्मर हिरव्या कलरचे बटन दिसत आहे, त्यावर क्लिक करा आणि त्यावर क्लिक केल्यानंतर या प्रकारे एक छोटासा फॉर्म आहे तो तुम्हाला इथे भरायचा आहे. सर्वात अगोदर सिलेक्ट टायटल, तुम्ही मिस्टर आहात की म मिस आहात. त्यानंतर तुमचे पूर्ण नाव येथे टाकायचे आहे, जे तुमच्या आधार कार्डवर असेल ते जशास तसे नाव येथे टाकण्याचं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या वडिलाचे नाव, फादर नेम, आधार कार्डवर जे तुमचे मिडल नेम आहे ते नाव येथे टाका. त्यानंतर तुमचे जेंडर निवडा, मेल किंवा फिमेल. त्यानंतर तुमची जन्मतारीख घ्या. सर्वात पहिले तुमचे वर्ष निवडा, कोणत्या वर्षी तुमचा जन्म झाला आहे ते वर्ष घ्या. वर्ष घेतल्यानंतर तुम्हाला महिना सेट करायचा आहे. सप्टेंबर असेल, ऑक्टोंबर असेल, ऑगस्ट, जुलै, जून, मे जे काही महिना असेल तो घ्या. त्यानंतर तारखेवर क्लिक करा, त्या महिन्यातील किती तारीख आहे. त्यानंतर तुमची कास्ट निवडा, ज्या कास्टमध्ये तुम्ही आहात, general, O B C, other, S C, S T. त्यानंतर तुमचा जो आधार नंबर आहे तो अचूक आधार नंबर इथे टाकायचा आहे. भविष्यामध्ये तुम्हाला डी बी टीद्वारे पेमेंट जे आहे ते याच आधार नंबरवर मिळणार आहे आणि मोबाईल नंबर तुमचा इथे आलेला आहे. त्यानंतर तुम्ही जिथे राहता तो ॲड्रेस इथे टाका. त्यानंतर तुमच्या जमिनीचा तपशील टाकायचा आहे, त्यासाठी तुमचे राज्य निवडा. त्यानंतर जिल्हा निवडा, ज्या जिल्ह्यामध्ये तुमची जमीन असेल तो जिल्हा येथे घ्या. मंडळ निवडा, मंडळ म्हणजे तुमचा तालुका. त्यानंतर ज्या गावात तुमची जमीन आहे ते गाव येथे निवडा. तुमचे राहते गाव आणि जमिनीचे गाव वेगळे असेल तर तुम्हाला येथे जमिनीचे गाव निवडायचे, राहते गाव नाही. ज राहता जो पत्ता आहे तो तुम्हाला अगोदरच्या ब्लॉकमध्ये आपण टाकला आहे. त्यानंतर मार्केट निवडा, तुम्हाला कोणत्या मार्केटमध्ये कापूस विकायचा आहे. त्यानंतर जमीन घ्या, तुम्ही ओनर आहात की काय आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या इथे सात बाराचा डेटा भरायचा आहे. एक नंबरला आपण आता आपल्या गावाचे नाव टाकूया, सात सात बारा उतारा, यामध्ये तुमच्या गावाचे नाव टाका, ज्या गावाला तुमची जमीन आहे ती.
दुसऱ्या ब्लॉकमध्ये गट नंबर टाका, ज्या गट नंबरमध्ये तुमची जमीन आहे तो गट नंबर हे टाका. त्यानंतर खाता नंबर, खाता नंबर म्हणजे तुमच्या होर्डिंगवर नंबर असतो तो तुम्हाला इथे टाकायचा आहे, जो तुम्हाला होर्डिंग नंबर मिळेल तो. त्यानंतर तुमची होर्डिंगवर पूर्ण जमीन किती आहे ती टाकायची आहे, जेवढी असेल ती सगळी. त्यानंतर एकरमध्ये निवडा आणि किती एकर जमीन आहे ती इथे टाकायची आहे. दोन एकर आहे, तीन एकर आहे की एक एकर अठरा आर आहे ती टाका. त्यानंतर जमीन कापसासाठी किती एकर वापरली ती इथे टाका. त्यानंतर सिलेक्टेड क्रॉप टाईप, तुम्ही ट्रॅडिशनल कापूस लावलेला आहे, एच टी पी एस आहे की देसी कॉटन आहे की क्लोजर स्पेसिंग आहे. तर आपण जास्त खोलात न जाता सरळ देसी कॉटन करणार आहोत, कारण आपण सगळे देसी कॉटन तिथे लावतो. तेथे कापसाला किती जमीन म्हणजे किती एकरमध्ये आहे ती टाकायची आहे. परत एकदा सांगतो मित्रांनो, तुम्हाला एकरमध्ये जी जमीन आहे ती टाकायची आहे. आणि त्यानंतर अपलोड आधार यावर क्लिक करून तुमचे आधार कार्ड जे आहे ते फोटोकॉपीमध्ये, जिथून तुमच्या समोरून तुमचा फोटो असतो ते येथे अपलोड करायचं आहे. बघा मी तुम्हाला करून दाखवतो. त्यानंतर अपलोड पी डी एफमध्ये जिथे तुम्हाला सात बारा पी डी एफमध्ये स्कॅन करून अपलोड करायचे आहे आणि सबमिट रजिस्ट्रेशन या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही अगोदर तुमची जी फॉर्म आहे तो पूर्ण पाहून घ्या आणि त्यानंतरच सबमिट करा. जर फॉर्म पूर्ण बरोबर असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन या बटनवर क्लिक करून तुमचा अर्ज जो आहे तो सबमिट करा. त्यानंतर जो बारकोड आलेला आहे तो स्क्रीनशॉट मारून घ्या, कारण बारकोड तुम्हाला समोर पुढच्या प्रोसेससाठी लागणार आहे. तर चला मी तुम्हाला पुढची प्रोसेस पुन्हा काय आहे ते दाखवतो. ओके करा. त्यानंतर बघा सिलेक्ट बारकोड या बटनवर क्लिक करा आणि तुमच्या बारकोडवर क्लिक करून राईटवर क्लिक करा आणि तुमची माहिती पहा किंवा न्यू रजिस्ट्रेशन करून तुम्ही परत दुसरं रजिस्ट्रेशन करू शकता. आणि काही दिवसानंतर तुम्हाला ज्यावेळेस कापूस विकायची वेळ येईल त्यावेळेस स्लॉट बुकिंग करायचे आहे आणि तुमचा जो कापूस आहे मार्केटमध्ये विकण्यासाठी न्यायचा आहे. तर या प्रकारे तुम्हाला तुमची नोंदणी जी आहे ती करून घ्यायची आहे.